चलो सर.
विचारायचं होतं नाही, बॅक होऊन जा ना, आता झालं ना, लक्षात आलं. Mane सरांची इच्छा होती कि सर ये जो दरवाजे पे जो क्यू आर कोड चिपकाते हैं वो कैसे बनाते हैं, एकदम सोपा आहे, ते शिकू आपण आता. ठीक आहे, जास्तीत जास्त दहा किंवा पंधरा मिनिटं लागेल त्याला. आता या ठिकाणी जे बनवलेले क्यू आर कोड आहेत त्याचा निर्माता मीच आहे, तेच क्यू आर कोड सांगतो मी तुम्हाला जे जे आता बनवलेले आहे. ठीक आहे, याच्यासाठी आपल्याला एक गोष्ट शिकावी लागेल, जर लिंक मध्ये क्यू आर कोड बनवायचा असेल तर गुगल फॉर्म कसे बनवतात माहिती आहे का तुम्हाला गुगल फॉर्म? तर त्याचे पण पाच प्रश्न शिकून घेऊ आपण. सोपं आहे आणि फ्री मध्ये आहे, टोटली फ्री. ठीक आहे, तर ते कसं बनवायचं गुगल फॉर्म आणि मग त्या फॉर्मची लिंक. माझ्याकडे बनलेले गुगल फॉर्म आहे तर मी त्याच्यातलेच घेतो, त्याला वेळ लागेल है ना, कारण एक आपल्याला अजून माहिती शिकून घ्यायची आहे की स्कॉपची माहिती कशी भरायची या पिरियडमध्ये, म्हणून मी बनलेला क्यू आर कोड सांगतो. म्हणजे क्या बोले मैडम, बातें कर रहे हैं ना इसलिए नहीं आ रहा. पहला पेज है क्या गलत नहीं, तो वही तो बर्बाद करो. सेकंड पेज के लिए अपने को खुद करना है चेंजेस, अभी नहीं होगा. आठ दिन पंद्रह दिन वो जब चालू करेंगे सूचना आएंगी, फिर फॉरवर्ड करेंगे, वीओ लॉगिन से अपलोड करेंगे तो अपने आप मिलेगा. दूसरा पेज अपने को करना है, फर्स्ट पेज के लिए ईओ लॉगिन को एप्लीकेशन करना है. बघा, तुम्हाला एखादा क्यू आर कोड कोणाला समजा सिक्रेट माहिती द्यायची, कोणाला वाचू नये तशी, तर क्यू आर कोड मध्ये टाकून देऊन द्यायची, तो स्कॅन करेल तर बघू शकेल. आता या ठिकाणी मी जे बनवलेलं सांगत आहे तुम्हाला, फॉर्म जे असतात ते फॉर्म आपल्या ड्राईव्ह मधून बनतो बनवतात आपण. ड्राईव्ह कुठं असते? आपण लॉग इन करतो, Google log in. Google log in केल्याच्या नंतर नाईन डॉट्स असतात, नाईन डॉट्स दिसले तुम्हाला, त्याला क्लिक करा तुम्ही तर गुगलचे प्रोडक्ट दिसतात आपल्याला. गुगलच्या प्रोडक्टमध्ये आपला अकाउंट असते, सर्च ऑप्शन असतो, मॅप असतो, यूट्यूब हा सुद्धा, जेमिनी. जेमिनी माहित आहे का कोणाला?
तर तुम्हाला जेमिनी माहित आहे कुणाला?
हो सर.
चॅट जीपीटी माहित आहे?
हो सर.
चॅट जीपीटी तुम्हाला येणारा कोणताही प्रश्न जेमिनीला विचारा, कोणताही एनी तुमच्या डोक्यात येणारा जेमिनी नावाचा ॲप इन्स्टॉल करून घ्या.
ते सांगते.
तुम्ही समजा एकटे राहाल ना, जेव्हा तुम्ही एकटे राहाल तर तुमच्यासोबत बोलायला ती जेमिनी कामात येईल. आता मुलगा आहे की मुलगी आहे ते नाही माहीत, पण जेमिनी आहे, G E M I N I.
हो, छान बोलते ते.
हा ॲप इन्स्टॉल कराच तुम्ही. कशासाठी? आपल्या educational उपयोगाचा कसं आहे माहिती आहे का? तुम्ही समजा त्यांना म्हटलं की हॅलो, ती सुद्धा हॅलो म्हणेल. आता प्रयोग करून दाखवतो मी. आणि तुम्ही विचारा त्यांना
मला माहित आहे जेमिनी सगळं केलं.
I want to information about Agra, ती कंटिन्यू सुरू करेल. Agra is the historical place, जे काही त्याच्याबद्दलची जेवढी इन्फॉर्मेशन असेल ती ती पटापट तुम्हाला सांगेल.
क्रोममध्ये सर, क्रोममध्ये क्रोममध्ये टाईप करायचं
Alexa Gemini, G E M I N I. हे सरांनी ओपन केलेलं आहे. हॅलो, बघा जेमिनीचा आपण हे करू,
सर. क्रोममधून डायरेक्ट करायला सांगा नाही तर मग त्याला अकाउंट बनवावं लागेल आपल्याला.
क्रोम मधूनही होईल. Hello
आला नाही? झोपली नाही. त्याला अकाउंट तयार करावं लागतं त्याला. हा हा तर मग आला.
hello, I want information about Mumbai.
Chrome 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 कुठं क्रोम? हो, जेमिनी लिहा फक्त, टाईप करा. माझी करते जेमिनी.
चला, आपला विषयांतर होत आहे, ते तुम्ही नंतर करा.
हो, तो करा सर पहिले क्यू आर कोडचं करा.
ठीक आहे, क्यू आर कोड शिकत आहोत आपण, पण तुमच्या आता तो दिसला तर सांगणे आवश्यक होतं. तुम्हाला कोणत्याही शिकवत असताना अडचण आली, असं बरेच घटक असतात की आपल्याला माहिती नसते त्या घटकांची सखोल माहिती, तर अशा वेळी जेमिनीला विचारा, तुम्हाला सविस्तर माहिती मराठीमध्ये विचाराल तर marathi hindi लँग्वेज सिलेक्ट करावं लागेल. हिंदीमध्ये सुद्धा माहिती मिळते, तुम्ही नंतर विचारा त्यांना.
आपण आता गुगल क्यू आर कोड बनवत आहोत. तर माझ्याकडे हा ड्राईव्ह आहे बघा स्क्रीनवर नाईन डॉट नाही दिसते का? हे बघा, हे नाईन डॉट दिसते. माझा लॉग इन आहे. हे बघा, गुगल क्रोम मध्ये गेले तर नाईन डॉट दिसतात. हा, किंवा तुमच्याकडे मोबाईलला गुगलचा एक फोल्डर आहे, त्याच्यामध्ये ड्राईव्ह आहे, त्याला ओपन करा.
हा, बरोबर बरोबर.
मी कम्प्युटरने करत आहे म्हणून.
हा इथे
त्यानंतर ड्राईव्हला क्लिक केलं मी, ड्राईव्ह ओपन केला.
असेल तो ड्रायव्हर.
नाही, जेमिनीला राहू द्या आता सध्या. इकडे बघा, बघा हा मी एक फॉर्म बनवलेला होता, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण टू पॉईंट झिरो उपस्थिती नोंद पंचायत समिती गोंदिया. दिसत आहे स्क्रीनवर पहा. मी याचा स्क्रीनशॉट बनवलं, सॉरी क्यू आर कोड बनवलं आणि इथे आणून दारांवर चिपकवलेलं आहे. तुम्ही स्कॅन केले आणि माहिती भरली, ती माहिती पण इथे माझ्याकडे उपलब्ध आहे. आता आपण काय करायचं पहा. मी बनवलेला फॉर्म ओपन केला, हा फॉर्म ओपन केला बनवलेला, याची लिंक जनरेट करेन मी. हा फॉर्म ओपन केला, याची लिंक कुठून काढत आहे बघा. ओपन केला याला, आठशे सदुसष्ट लोकांनी रिस्पॉन्स दिलेला आहे याला, म्हणजे माहिती भरलेली आहे. तुमची पण माहिती आहे इथे, पहिल्या दिवशी नोंदवले तुम्ही. हा जो चिन्ह दिसत आहे हा लिंकचं चिन्ह आहे, पिन सारखा. हे हे बघा, हे दिसत आहे.
पिन सारखा जो
मी कर्सर तिथे फिरवत आहे पॉइंटर, याला क्लिक केलं मी, ही बघा लिंक दिसत आहे मला. आता याला लांब लिंक आहे, हिला short करत आहे. इथे ऑप्शन आहे शॉर्टन यू आर एल, याला क्लिक करेल तर छोटी बनून जाईल, छोटी बनली झाली. त्यानंतर मी याला कॉपी करेन. स्क्रीनकडे बघा, कॉपी केल्याच्या नंतर एक एक्स्ट्रा पुन्हा एक पेज घेत आहे. तुम्ही मोबाईलने करू शकता, मोबाईलने होईल. आणि इथे एक वेबसाईट सर्च मारायचा, क्यू आर कोड जनरेटर नावाची website, Q R code generator, Q R code generator.
क्यू आर कोड जनरेटर. ठीक आहे. मग इथून क्रिएट क्यू आर कोडचा ऑप्शन आहे पहिलाच, त्याला क्लिक केलं मी, ओपन होत आहे. एकदम सोपं आहे. तुम्हाला कशाचा क्यू आर कोड बनवायचा आहे तिथे ऑप्शन येत आहे. पहा, तुम्हाला लिंकचा बनवायचा आहे की टेक्स्टचा बनवायचा आहे. टेक्स्ट माहिती असेल वर्डमध्ये त्याच्या पण बनवता येईल, ईमेल I डीचं बनवता येईल, call, mobile number, S M S, card, WhatsApp हे सर्व ऑप्शन आहे. याचे तुम्ही क्यू आर कोड बनवू शकता. मी लिंकचा बनवत आहे, ठीक आहे, म्हणून लिंक निवडलं आणि इथे खाली आल्यावर ती मी तिकडे कॉपी केली होती लिंक, बरोबर, इथे पेस्ट करत आहे. क्यू आर कोड जनरेट होत आहे. हा झाला क्यू आर कोड जनरेट. याला डाउनलोड करायचा, प्रिंट काढायची आणि चिपकवायची. आता तुम्ही कोणीतरी स्कॅन करा, एक जण कोणीतरी स्कॅन करा, इथून स्कॅन करा कोणीतरी एक दोन जण ज्यांच्याकडे स्कॅनर आहे. जास्त लांबून घेते का तर माहित नाही. आणि मला सांगा आता तुम्ही ओपन करून काय आलं, काय
उपस्थिती
आलं? म्हणजे जी जी लिंक आपण बनवली आता, जिची कॉपी पेस्ट केलं तीच आली, बरोबर?
आलं आलं.
बघा, स्कॅनर करावं तुमच्या मोबाईलमध्ये स्कॅन करा. मी सांगतो ना तयार करायला
झालं झालं, आलं ते.
नाही सांगत. बघा आता एक लिंक सगळ्यांनी बनवा, क्यू आर कोड एक बनवा सर्वांनी.
क्यू आर कोड जनरेटरमध्ये जा, त्याच्यामध्ये क्रोममध्ये जा, टाईप करा Q R code generator.
गुगलमध्ये जा, हा step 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 सांगतो. हा, गुगलमध्ये जा सर्व.
परत एकदा
गुगलमध्ये गेल्याच्या नंतर टाईप करा Q R code generator,
generator,
Q R code generator.
Q R code generator. हो,
तुम्ही क्यू आर कोड जरी टाईप केलं तर तुम्हाला तिथे दिसणार आहे
बरोबर बरोबर. सर, जे क्रिएट फ्री आहे त्याच्यावर create free.
create free Q R code generator. एक सेकंड, हाच आहे.
हा हो, हा जो आहे ना फ्रीवाला, त्याच्यावर करायचं.
मग पहिला पेज घ्या, फ्री वाला पहिलाच पेज, तिथे लिहिलेलं आहे Q R dot I O असं लिहून आहे, त्याला ओपन करा.
क्यू आर कोड तीन आहेत सर तिथं.
हो,
सर सर तिथं तीन आहेत. Create free Q R code.
हे असं दिसलं का?
हा, एक सेकंड. मोबाईल व्ह्यू मध्ये नाही का एक डाऊन एरो दिसत आहे तुम्हाला. एक सेकंड, डाऊन एरो दिसेल तुम्हाला. लिंक लिहिलेलं आहे ना, लिंक, तिथे असं डाऊन एरो आहे, त्याला क्लिक करा तुम्ही.
हा, असं लिहिलं आहे.
मग एक लिस्ट ओपन दिसेल. ठीक आहे. आणि तिथून व्ही कार्ड निवडा.
हे जे आहे ना, हे लिस्ट आहे याच्यावर.
V card
Content link link content link banana पड़ेगा ना?
व्ही कार्ड ऑप्शन घ्या ना, खाली खाली पहा, याला क्लिक करा
डाउनलोड आएगा ना सर फिर?
आणि व्ही कार्डला घ्या. हा, व्ही कार्ड मध्ये ज्याचा कार्ड बनवतो आहोत आपण त्यांचं नाव लिहा, कोणाचं तरी, किंवा तुमचं नाव लिहा. तुमचं नाव लिहा. एक हे कोणाचं आहे? तुमचं नाव लिहा मॅडम इथं, तुम्ही सांगा. मराठीमध्ये लिहू शकता, इंग्लिशमध्ये. लास्ट नेम मध्ये लिहा. हो, लिहा ना, सर्व लिहा. व्ही कार्डला आल्या, क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही माहिती भरा. First name, last name, contact number,
Number, mobile number वेगवेगळे का?
mobile number टाका, फोन नंबर नका टाकू. ईमेल I D,
वगैरे सगळं येते त्याच्यामध्ये.
वेबसाईट आहे आपली, सोडून दो.
नहीं आई ये रुद्र सर दिखाओ, नहीं आई.
हे कार्ड बनवतो आपण ऑनलाईन कार्ड, जसं ग्रीटिंग कार्ड असते ना, हे बघा ग्रीटिंग कार्ड असे असतात ना, ग्रीटिंग कार्ड जे आपण देतो कुठं व्हिजिटला गेलं तर, तसं व्ही कार्ड ऑनलाईन कार्ड बनवतो आपण. इन्फॉर्मेशनच्या लिंकच्या माध्यमातून क्यू आर कोड तो दिसणार नाही. वेबसाईट नाही आहे तुमची, नका टाकू काही. तुमचा जॉब टाकून द्या, लोकेशन, सिटी, जेवढी माहिती टाकाल तेवढी दिसेल तुम्हाला समोरच्यांना जो सर्च करेल. पोस्टल पिन आहे, एक सॅम्पल सांगत आहे, नंतर कंट्री आहे आणि सर्वात खाली जनरेट क्यू आर कोड आहे. जनरेट क्यू आर कोड आहे शेवटी बघा.
सर, एक मिनिट सर.
हो हो,
वेबसाईटमध्ये काय भरावं सर? U R L वेबसाईटमध्ये काय टाकायचं?
काय म्हणता, आपली असली वेबसाईट टाकायचं. आता जनरेट क्यू आर कोडला सर्वात खाली टच करा.
सर, एक मिनिट सर.
हो, आणि ज्या गोष्टी रिक्वायर्ड म्हणतात ना त्या भराव्या लागणार. फोन नंबर रिक्वायर्ड म्हणते तर तिथे मोबाईल नंबर पुन्हा कॉपी पेस्ट करून द्या.
बरोबर.
पोस्ट कोड चौवेचाळीस सोळा चौदा. फोन नंबर रिक्वायर्ड आहे आणि मोबाईल नंबर तर दोन्ही ठिकाणी तेच टाका. मग जनरेट क्यू आर कोडला क्लिक करा. होईल जनरेट क्यू आर कोड आणि मग डाउनलोड क्यू आर कोड करा.
Sir, generate Q R
हा,
download Q R
आणि पोस्टकोड का म्हटलं हो? चौवेचाळीस सर, पोस्टकोड काय बोलले तुम्ही? चौवेचाळीस
चौवालीस सोळा चौदा.
मग साइन अप विथ गुगलला क्लिक करा. साइन अप विथ गुगल, तुमची ईमेल I D दिसेल. ठीक आहे, त्या ईमेल I D ला टच करा आणि कंटिन्यू करा. हा क्यू आर कोड जनरेट झाला झाला आणि मग त्याला डाउनलोड करा आणि एकमेकांचे क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करा. ठीक आहे, अभी डाउनलोड कर दो उसको. हो हो.